जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव यांचे स्वआधार संस्थेतील दिव्यांग मुलीसोबत अनोखे रक्षाबंधन. रक्षाबंधन हा सण रक्षा आणि बंधन या दोन शब्दांनी बनलेला असून संस्कृत भाषेनुसार या सणाचा अर्थ संरक्षण करणारे बंधन असा होतो. येथे रक्षा म्हणजे संरक्षण प्रदान करणे आणि बंधन म्हणजे गाठ, संरक्षण देणारी तार. याच पार्श्वभूमीतून बालगृहातील कोणाला चालता येत नाही, कोणाला नीट बोलता येत नाही, जन्मतःच मानसिक अपंगत्व लाभलेल्या शेकडो अनाथ भगिनींना जन्मदात्यांनी वाऱ्यावर सोडून दिले. तरीही मोठ्या कल्पक आणि उत्साही असलेल्या या दिव्यांग भगिनींनी पोलीस अधीक्षकांनाच आपला भाऊ मानले. मोठ्या कल्पकतेतून वेगवेगळ्या झाडांच्या बियांचा वापर करून बनवलेल्या राख्या पाहून जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधवही भारावून गेले. स्वआधार संस्थेतील दिव्यांग अनाथ मुलींसोबत हे रक्षाबंधन अविस्मरणीय असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. दरवर्षीप्रमाणे यंदाही तालुक्यातील आळणी येथील स्वआधार मतिमंद मुलींच्या निवासी प्रकल्पात पर्यावरणपूरक रक्षाबंधन कार्यक्रम दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. प्रमुख पाहुणे म्हणून श्री संजय जाधव, जिल्हा पोलीस अधीक्षक धाराशिव यांसह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, धाराशिव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती शेळके, संस्था प्रमुख शहाजी चव्हाण, गुरुनाथ थोडसरे, मुख्याध्यापक, संस्थेच्या सल्लागार समितीचे कार्याध्यक्ष रवींद्र केसकर, पत्रकार शीतल वाघमारे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रसंगी अनाथ दिव्यांग मुलींना मोठ्या उत्साहात स्वागतगीत सादर करून उपस्थितांना प्रभावित केले. त्यानंतर खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे या गीतावर उत्कृष्ट सादरीकरण करीत दिव्यांग मुलींनी त्यांच्या ठायी असलेल्या कलागुणांचे दर्शन घडवले. वेगवेगळ्या वृक्षांच्या बियांपासून बनविण्यात आलेल्या राख्यांचा वापर मागील दहा वर्षापासून या संस्थेत केला जात आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव यांना राखी बांधून दिव्यांग मुलींनी औक्षण केले. हा क्षण भारावून टाकणारा आणि आयुष्यभर लक्षात राहणारा असल्याची प्रतिक्रिया पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी यावेळी व्यक्त केली. सर्व शासकीय सोपस्कर बाजूला सोडून पोलीस अधीक्षकही मुलींसोबत जमिनीवर बसून गप्पांमध्ये रमले होते. त्यांच्या हस्ते मुलींना शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक गुरुनाथ थोडसरे यांनी केले, तर सूत्रसंचालन व आभार रुपाली कांबळे यांनी व्यक्त केले. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे धाराशिवचे प्रतिनिधी प्रशांत गुंडाळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.